Shiv Sena Thackeray गटाकडून विभाग क्रमांक 6मध्ये मोठे फेरबदल करण्यात आले आहेत. डॉक्टर Mahesh Pednekar यांच्याऐवजी Somnath Sangle यांची विभाग प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. Somnath Sangle यांच्यावर Kurla, Kalina आणि चांदिवली या 3 विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. Somnath Sangle हे शिवसेनेचे माजी नगरसेवक आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर ते ठाकरेंशी एकनिष्ठ राहिले आणि त्यामुळेच त्यांना हे फळ मिळालं आहे. तर दुसरीकडे Mahesh Pednekar यांनी ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर Kurla विधानसभेचा विभाग प्रमुख पदाचा राजीनामा दिल्याने आता उर्वरित विभागावरून देखील डॉक्टर Mahesh Pednekar यांची ठाकरेंनी उचलबांगडी केल्याची चर्चा Kurla विधानसभा मतदारसंघामध्ये रंगू लागली आहे. यानंतर Mahesh Pednekar नेमकी काय भूमिका घेत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.